प्रकाशा वैजाली रस्त्यावर ट्रकचा अपघात, सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. सविस्तर. मध्य प्रदेशकडून गुजरातकडे जाणारी गाडी क्रमांक एम पी तेरा जी ए एक्कावन्न पस्तीस असून काथर्दा फाटा वळण रस्त्यापासून प्रकाशाकडे येत असताना समोरील मारुती व्हॅन भरधाव येत असल्याने ट्रक चालक मारुती व्हॅनला वाचवण्यासाठी रस्त्याच्या बाजूला गाडी घेत असतानाच गाडीचे चाक चिखलात गेल्याने गाडी पलटी झाली. गाडीत पशुहार असल्याने चालकांकडून सांगण्यात आले आहे. ट्रक कशी पलटी झाली याबाबत सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी दिनेश सामुद्रे यांनी ट्रक चालकांकडून जाणून घेतली. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
मारुति उसके बचाने के चक्कर में नीचे गया.
और ये ट्रक में क्या भरा हुआ है?
ये इसमें ये चापड़ भरा हुई है, पशु आहार.
चा पशु आहार बोल.
हाँ.
मतलब इसमें क्या क्या पशु आहार बोले तो?
पशु आहार, उसमें वो ढोर चलाने वो डालते कि नहीं, वो तुअर चूरी उसमें हाँ.
तुअर चूरी. आपको कुछ लगा भी का है?
नहीं, जरा सी लगी हुई, चलेगा वो तो. जरा सी लगी वो हाथ में.
आपके साथ कौन कौन है?
अकेला हूँ मैं.
तुम अकेले हो?
हाँ.
मदद के लिए किसको बुलाया है?
आ रहे सेठ.
ये कहाँ से गाड़ी है?
ये इंदौर से.
इंदौर से?
हाँ.
अब कहाँ जाने वाली थी?
सूरत.
सूरत?
हाँ.
मतलब अ, म- मध्य प्रदेश से गुजरात जाने वाली थी?
गुजरात.
अच्छा.